सध्याचं जे अर्थसंकल्प बजेट झालं कसं पाहता आणि काय भूमिका काय काय मला सांगा तुम्हीच वाचला असेल वा ना अर्थसंकल्प काय दिले अर्थसंकल्पामध्ये आमच्या महिला भगिनीला काय दिलं शेतकऱ्यांना काय दिलं आहे याच्यावर जरा विचार करा आपल्या लोकसभेचा जाहीरनामा होता की आम्ही महिला भगिनीच्या खात्यावर एक लाख रुपये टाकणार बरोबर आहे दुर्दैवाने एक पाच पंचवीस खासदार जर आमचे निवडून आले असतील तर आज आमच्या महिला भगिनींच्या खात्यावर एक एक लाख रुपये दिले असते आणि विद्यार्थ्याला सुद्धा त्यांना त्या शिक्षाखाली विद्यावेतन मिळतं ते मिळालं असतं आणि त्याला ताबडतोब रोजगार मिळाला असता त्यांनी काय दिलं मला सांगा बरं शेतकऱ्याचं काय दिलं तोंडाला पानं पुसली शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करावी हे राहुल गांधीने त्यांच्या आपल्या जाहीरनाम्यामध्ये महाविकास आघाडीचे घेतलं होतं बरोबर काय दिलं एस जीएसटी माफ केला शेतकऱ्यांचा औ कुठेतरी दोन हजार रुपये द्यायचे सरकारने त्याच्यात हजार दोन हजार रुपये टाकायचे ते सुधा कोणाला मिळाले कोणाला नाही मिळाले ते शेतकरी परेशान त्यांनी काय करायला पाहिजे होतं तर शंभर टक्के कर्ज माफी करायला पाहिजे होती शंभर टक्के शेतकऱ्यांच्या अवजारावरचा जीएसटी माफ करायला पाहिजे होता लाईट बिल माफ केलंय याचा अर्थ असा आहे का अहो आत्ता गेल्या दहा वर्षापासून सातत्याने शेतकरी आमच्या दुष्काळाला तोंड देतोय कोणी हो? मोटर चालवल्या हो सगळ्यांच्या इलेक्ट्रिसिटी मोटर तर बंदच आहे मला सांगा आपल्याकडं बागायत आहे का जालना जिल्ह्यामध्ये किती बाग आहे किती, किती मोटर चालल्या हे सगळा बेनिफिट त्यांनी त्यांच्या पद्धतीने कोणत्या तरी एखाद्या भागाला शंभर टक्के बागायत त्या भागाला होतो आपल्या जाण्याच्या जिल्ह्याला काय फायदा झाला त्याचं सांगायला कधीतरी कोणाचं तरी बिल अहो मित्र या मताचं आहे त्यांनी काय करायला पाहिजे होतं यानंतर शेतकऱ्याला वीज कायमस्वरूपी माफ राहील अशी भूमिका घ्यायला पाहिजे होती ते देतात सोडून आणि बारीक काहीतरी देतात आणि त्याची चर्चाच मोठी करते म्हणून तुम्हाला सांगतो सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या तोंडाला पानं पुसणारा हा अर्थसंकल्प आहे आणि नुसती फसवणूक आहे आणि उद्धव साहेब ठाकरे म्हटले ना कि ये ये की हे येणाऱ्या निवडणुकीपुरत वाटलेलं चॉकलेट तशी म्हणून त्यांनी काहीही केलेलं नाही फक्त आता एकच झालं त्यांचा आत्मविश्वास त्यांनी गमावलेला आहे त्यांना लक्षात आलंय की येणार सरकार शंभर टक्के महाविकास आघाडीचं राज्यामध्ये येणार आहे आणि म्हणून काहीतरी मरता हो क्या नाही करता शेवटचा प्रयत्न करून पाहिला काही होतो का पण या वेळेला सरकार आमचे शेतकरी तरुण सुशिक्षित बेरोजगार आणि या सगळ्या जाती धर्माला जे आरक्षणाचं सगळ्यांनी आतापर्यंत गाजर दाखवलं आणि काहीच केलं नाही ते सगळे लोक त्यांची येणाऱ्या विधानसभेमध्ये सोय पाहिल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद